आज पालघर जिल्हाध्यक्ष शिवलाल सोनकांबळे साहेब यांच्या कार्यालयामध्ये येऊन पालघर नगर परिषदमध्ये ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीचे बॅनर लागले, बाळासाहेबांचा फोटो लागला, त्या संदर्भात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ही युती झालेली आहे किंवा नाही.
आज सव्वीस नोव्हेंबर, सर्वांना भारतीय संविधान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी सर्व जिल्हा कमिटी, आमची पालघर जिल्हा कमिटी उपस्थित आहे आणि येणाऱ्या दोन डिसेंबरला पालघर जिल्ह्यातील तीन नगर परिषदा आणि एक नगरपंचायत याच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तर त्या संदर्भात पालघर जिल्ह्यामधून आम्ही आतापर्यंत कुठल्याही पक्षाशी युती संदर्भात किंवा पाठिंब्यासंदर्भात बोलणी केलेली नाही आणि तसा आतापर्यंत त्यांचा काही प्रस्ताव आलेला नाही. परंतु ह्या आज आणि उद्या दोन दिवसामध्ये एखाद्या पक्षाकडून आम्हाला जर प्रस्ताव आला की जो संविधानाला मानणारा आहे आणि जो समविचारी आहे तर त्या पक्षाशी आम्ही नक्कीच बसून पाठिंब्यासंदर्भात निर्णय घेणार आहोत.
मग आता पालघर शहरामध्ये जे बॅनर लागलेले आहेत आणि पॉम्पलेट घरोघरी गेलेले आहेत, ते तुमची युती झालेली आहे का?
नाही, हा जाणीवपूर्वक बाळासाहेबांच्या फोटोचा वापर करून जाणीवपूर्वक काही पक्ष खोडसाळपणा करून आमच्या मतदाराची दिशाभूल करीत आहे. म्हणून आम्ही आतापर्यंत कुठल्याही पक्षाला अधिकृतपर्यंत पाठिंबा दिलेला नाही.
आणि मग हे बॅ बॅनरवरती फोटो हे कोणाच्या सांगण्यावरून लागलेत?
पक्षातीलच काही कार्यकर्त्यांनी हे घडून आलेलं आणलेलं कृत्य आहे असं काहीच्या तोंडून मला माहिती मिळालेली आहे. म्हणून सदर कार्यकर्त्यावर सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत.
नाही, ते सदर कार्यकर्ते तुमचे पक्षाचे कुठल्या पदावरती आहेत, त्यांनी हे युतीचे बॅ बॅनर वगैरे सगळ्या शहरामध्ये लागलेत.
मी सर्व खुलासा आज घेणार आहे त्या संदर्भात की हे जाणीवपूर्वक केलेलं कृत्य आहे, तो नक्कीच आम्हाला आमच्या समोर येईल, दिसेल तो ज्याने केलेला आहे ते
मग त्या पक्षाच्या कार्यकर्त्यावरती तुम्ही पक्षांतर्गत कारवाई करणार आहेत की नाही?
निश्चितच त्यावरती कारवाई होईल किंवा ज्या पक्षानं आमच्या पक्षाचा वापर केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करणार.
आणि ही बाब तुमच्या पर तुम्हाला माहिती नाही याचा अर्थ मग वरिष्ठांना पण या गोष्टीची काही कल्पना.
नाही, मला आजच सोशल मीडियाच्या माध्यमातून मला आज ते बॅनर मला दिसले की त्यावरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे फोटो होते आणि म्हणून मी तातडीने इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे आम्ही.